मुंबईमध्ये लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक अद्यापही सुरू आहे. काल सकाळी 10 वाजता लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली होती. राजाची ही शाही मिरवणूक आता गिरगाव चौपाटीपर्यंत आलेली आहे. गिरगाव चौपाटीवर आल्यावर लालबागच्या राजाला विशेष तराफ्यातून समुद्रात नेलं जाईल आणि खोल समुद्रात लालबागच्या राजाला निरोप दिला जाणार आहे. लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी गिरगाव चौपाटीवर गणेश भक्तांचा महासागर लोटलेला आहे. तर ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. Lalbaugcha Raja गिरगाव चौपाटीवर पोहोचलेला आहे आणि काही वेळातच लालबागच्या राजाला निरोप दिला जाणार आहे आणि लालबागच्या राजाचं हे दर्शन घेण्यासाठी, बाप्पाला निरोप देण्यासाठी जनसागर लोटलेला आहे. तर गेल्या 20 तासांहून अधिक काळ या मिरवणुका सुरू आहेत. काल सकाळी 10 वाजता लालबागच्या राजाची मिरवणूक सुरू झालेली होती आणि आज सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि तरी देखील या मिरवणुका सुरू आहेत. काही वेळातच, काही तासांमध्येच लालबागच्या राजाला देखील निरोप दिला जाणार आहे. अनेक गणेश मंडळांचे बाप्पा देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. रात्रीपासूनच गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी मोठी गर्दी झालेली आहे. सध्याची दृश्य पाहत होतो ती लालबागच्या राजाची होती. मुंबईतून विसर्जन मिरवणुका सध्या आपण लाईव्ह पाहतो. तर पुण्यामध्ये देखील बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आलेला आहे. तर Mumbai आणि पुण्यामधले दृश्य पाहतोय. मुंबईमध्ये मिरवणुका सुरू आहेत तर पुण्यामध्ये देखील या मिरवणुका अद्यापही सुरू आहेत. पहाटे 4 वाजता भाऊसाहेब रंगारी गणपतीचं विसर्जन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस देखील अनेक ढोल ताशा पथक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. आणि या सगळ्या विसर्जन मिरवणुकींचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत मुंबईतून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आणि पुण्यामधून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास पुरी. आपण सुरुवातीला मुंबईमध्ये जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, मुंबईमध्ये अजूनही विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. गेल्या 20 तासांहून अधिक या विसर्जन मिरवणुका सुरू असल्याचं दिसतंय. लालबागच्या राजाला काही तासांमध्येच निरोप दिला जाणार आहे.
प्राची, खरं तर लाखो गणेश भक्तांसाठीचा आजचा हा क्षण खूप महत्वाचा आहे. मुंबईमध्ये ज्या मिरवणुका सुरू आहेत त्या पुढच्या अर्ध्या ते एक तासामध्ये संपतील आणि गणरायांच्या मूर्तींचं विसर्जन होईल असं एकंदर सध्याच्या परिस्थितीवरून दिसतंय. मी सध्या गिरगाव चौपाटीवरती आहे आणि आपल्या मागे, माझ्या मागे तुला दृश्यांमध्ये दाखवतो की कशा पद्धतीनं आता एक एक करून जे महत्वाचे आणि मोठे गणपती आहेत त्याचं विसर्जन आता होण्याच्या मार्गस्थ होण्याच्या दिशेने आहे. गिरगाव चौपाटीवरती Lalbaugcha Raja देखील आता जवळपास दाखल झाल्याचं चित्र आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. महत्वाचे काही गणपती असतील, सायनचा महाराज असेल किंवा त्यासोबत डोंगरीचा राजा असेल, हे सगळीच महत्वाची मंडळं आणि त्याचे गणपती आता जवळपास 20 ते 22 तासांच्या <clears throat> खरं तर मिरवणुकीनंतर या ठिकाणी गिरगाव चौपाटीवरती दाखल होत आहेत. पोलिसांचा सुद्धा प्रचंड मोठा बंदोबस्त, तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल, या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था पोलिसांकडनं पुरवण्यात येत असल्याचं या दृश्यांमध्ये देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील अर्ध्या ते 1 तासामध्ये लालबागच्या राजाचं सुद्धा विसर्जन या ठिकाणी होईल अशी माहिती आता पोलिसांकडनं कळते. त्यामुळे प्रशासनाकडनं केली जाणारी व्यवस्था आणि गणेश भक्तांची मोठ्या संख्येने असलेली गर्दी यामध्ये या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या ठरतात. आपण आता देखील दृश्यांमध्ये पाहतोय की जी गर्दी आहे त्या एक करून गिरगाव चौपाटीच्या दिशेनं हळूहळू सोडण्यात येते, जेणेकरून कुठलीही चेंगराचेंगरी किंवा कुठलीही अप्रिय घटना या ठिकाणी घडू नये. गर्दीवर नियंत्रण मिळवणं हे खऱ्या अर्थानं सरकार आणि पोलीस प्रशासनासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असतं. या आव्हानाला सुद्धा त्या पोलिसांकडनं आणि प्रशासनाकडनं चोख पद्धतीनं तोंड दिलं जातंय आणि एकंदर कुठलीही अनुचित घटना यावेळेला पोलिसांकडनं खबरदारी घेऊन घडू देण्यामध्ये पोलीस यशस्वी ठरलेले आहेत. कुठलीही घटना घडलेली नाहीये. त्यामुळे अंतिमतः ज्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाची उत्सुकता आणि प्रतीक्षा आहे त्या लालबागचं विसर्जन सुद्धा पुढील अर्ध्या ते 1 तासामध्ये होईल अशी एक अपेक्षा आता पोलिसांकडे व्यक्त केली जाते. त्यामुळे या मिरवणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी झी 24 तासच्या प्रेक्षकांना आपण आपले अपडेट्स पोहोचवत राहतोय. त्यामुळे विसर्जनाची आणि खऱ्या अर्थानं लालबागच्या राजाच्या विसर्जनाची प्रतीक्षा तर सगळ्यांनाच लागून राहिली. प्राची.
ओम, खरं तर लालबागच्या राजाचं विसर्जन पाहण्यासाठी सगळेच उत्सुक असतात, कारण एका विशेष तराफ्यामधून बाप्पाला समुद्रामध्ये नेलं जातं आणि त्या ठिकाणी विसर्जन होत असतं. यंदा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा एक तराफा या ठिकाणी आणला गेलेला आहे.
हो,
या संदर्भात काही माहिती मिळालेली आहे का?
निश्चितच दरवर्षी लालबागच्या राजाचं जे काही विसर्जन आहे ते पारंपरिक पद्धतीने जो तराफा तयार केला जातो त्यातून केलं जातं, परंतु यावेळेला अद्ययावत असा मॉडिफाईड आणि अपडेटेड एक तराफा आहे त्याचा वापर या ठिकाणी केला जाणार आहे. आपण पाहिलं असेल की दरवर्षी या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये किंवा विसर्जन जेव्हा प्रत्यक्ष स्वरूपात केलं जातं तेव्हा खरं तर शेकडोच्या संख्येने लोक हे प्रत्यक्ष गणपतीचं विसर्जन गिरगाव चौपाटीच्या समुद्रात करताना लालबागच्या गणपती मूर्तीसोबत असतात. यावेळेला जी मूर्ती आहे, यावेळी जे विसर्जन आहे विशेषत्वानं त्यासाठी अपडेटेड आणि अद्ययावत असा अत्याधुनिक तराफा वापरण्यात येतोय. त्यामुळे खऱ्या अर्थानं ही जी विसर्जनाची प्रक्रिया आहे ती अधिक सुलभ आणि सहज होणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं केली जाणारी तयारी याचा सुद्धा एक उत्तम नमुना या अद्ययावत तराफाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो. प्राची.
नक्कीच ओम, तर या विसर्जन मिरवणुकीकडे आपलं लक्ष असणारच आहे.